ओमदादाच आम्हाला, ओमदादाच
ॲक्च्युअल काम आहे, ग्राउंड लेवलला खाल्ल्या लेवलला काम आहे, कार्यकर्ते सगळ्या समाज सत्तेत.
वातावरण आहे ओमदादा.
टीका केली जाते ना काय?
नाही ना, काय नाही, व्यवस्थित आहे.
मोदीच्या विरोधात आहे सध्या वातावरण. महाविकास आघाडीचे
चांगले हा ही खुर्चीसाठी ही करले आम्हाला, ती खुर्चीची
व्हिडिओ व्हायरल झाला होता म्हणून.
माझा पेशा आहे वाजवणं, कारण का
बॉन्ड घोटाळा असेल, असे बरेच मुद्दे नाही नाही, मी बी सांगा.
त्यांनी सांगितले का तुम्हाला?
म्हणजे दररोज लागणारे जे
मी अनपड आहे.
अनपड. आणि खिशाला पेन कसा लावलाय?
उगं लावलाय.
अवकाळी पाऊस बी पडलाय.
पडलाय पाऊस. काय वातावरणाचं काय
मंदिराला सगळे त्यांनीच पट्टे दिलेले आहेत, गावात बोर केलेले आहेत.
दुसरा माणूसच नाही की लोकांचा, कुणाला करावं संभ्रम आहे.
गेलं तर
वातावरण तर अजून तर काहीच दिसत नाही कोणचंच.
कुरकट तरी बघावं. आणि या उस्मानाबाद जिल्ह्यामधल्या जे काय
10-10, 15-15 वेळेस भेटी घेऊन बी काम होत नाही, ती फोनवर कामं केले त्यांनी.
ओम दादा आवाजच करायचं.
बोला.
ओम दादाचा पाय आहे.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, उस्मानाबाद लोकसभेची, आणि या लोकसभेच्या मतदारसंघाचे गाव आहेत, त्या गावातले नागरिक काय म्हणतात, नेमकं काय चर्चा आहे गावात, मी तुम्हाला थेट आता नागरिकाच्या प्रतिक्रिया दाखवतोय, वेगवेगळे विषय दाखवतोय दररोज. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे सबस्क्रायबरसुद्धा सगळ्यात एक नंबरला आहेत आणि व्ह्युअरसुद्धा 2 कोटी 14 लाखाच्या वर आहेत. म्हणजे तुम्हाला बातमी छोटी असो किंवा मोठी असो, फक्त टुडे समाचारवर बघायला मिळेल. तुम्ही आत्ता चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळे विषय बघायला मिळतील. मी आता नायगावमध्ये आहे. इथं आता महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची या गावात सभा होणार आहे. हे पदाधिकारी आहेत, याच ठिकाणी आता सभा होणार आहे. बघूया नेमकं काय मत आहे यांचं, काय वातावरण कसं आहे गावामध्ये. काय सांगाल बरं, इथं आता निवडणूक लागलेली आहे लोकसभेची, महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर आहेत, महायुतीचे अर्चनाताई पाटील आहेत, वंचितचे आंधळकर आहेत, भाऊसाहेब आंधळकर.
ओमदादाच आम्हाला, ओमदादाच.
काय काय नेमकं आता सभा होणार आहे इथं, कशी तयारी कशी आहे?
तयारी भरपूर तयार केलेली, भरपूर तयार केलेली, भरपूर लोक आलेले आहेत.
होय. हां, नायगाव गाव आहे, कळंब तालुक्यातलं गाव आहे. काय सांगाल बरं, इथं आता सभा होणार आहे ओमदादाची?
होणार आहे ना.
हां, कशी आहे तयारी मग? वातावरण
चांगलं आहे, वातावरण चांगलं आहे.
मग काय वाटतं बरं?
मला नाही बोलतात तेवढं काही
बोलता येत नाही, गमजा अडकवला त्यांनी. होय, काय कसं आहे वातावरण?
ओमदादाचं वातावरण चांगलं आहे आमच्या गावात नायगावमध्ये.
काय कारण आहे बरं?
कारण म्हणजे कामाचं त्यांचं स्वरूप चांगलं आहे. पहिलं आमदारकीला बी त्यांनी भरपूर कामं केलेत आता ह्या तालुक्यात, आमच्या गावामध्ये बरेच कामं झाले आहेत. त्या माध्यमातून आता लोकसभेला गेल्या वेळेस बी कामं केलीत, म्हणून ह्या लोकांनी आमदारकी चांगली त्यांनी कामं केल्याबद्दल 500 लीड दिली ती लोकसभेला त्यांना गेल्या वेळेस नायगावमधून. हां, आता ह्यावेळेस तर त्याच्यापेक्षा चांगलं आघाडी चांगली झाली, महाआघाडी आमची. काँग्रेसचे आहेत, राष्ट्रवादी सोबत आहे, शिवसेना, ठाकरे गट, त्याच्यामुळे ह्यावेळेस वातावरण एकदम अनुकूल आहे. आमच्या तालुक्यात वातावरण चांगलं आहे इकडं.
म्हणतात की फक्त खासदार साहेबांनी फोनच उचलला, विकास केला नाही.
कामाचं स्वरूप आहे ना तसं.
ज्या टाइम दिल्यानं काय होत नाही असं पण टीका केली जाते.
ती तसं म्हणतात पुढले लोक तसं विरुद्ध, तर तसं वातावरण त्यांचं ॲक्च्युअल काम आहे.
ग्राउंड लेवलला खाल्ल्या लेवलला काम आहे. कार्यकर्ते सगळ्या समाज साधतात. पक्ष आपला असो अगर दुसऱ्या पक्षाचा कार्यकर्ता असो, प्रत्येकाच्या संपर्कात राहते ती.
होय होय मामा, काय म्हणते ते?
हां.
फोन त्यांनी उचलला की कामच झालं त्यांचं. हो, कधीच तसं होणार नाही. आता विरोधक काही बी बोलत असते तर. हो.
होय बाबा, या बरं आता एक गमजेवाली बाजूला जरा. कसं कसं आहे बरं इथं? तुम्ही इथलेच आहेत का? काय वाटतं बरं आता अर्चना ते उभारलेत, ओमराजे पण उभारलेत,
बरं आहे की.
हां काय वाटतं तुम्हाला? ओळखता का दोघाला तुम्ही?
हो,
कोणाला ओळखता तुम्ही?
दोघांना बी ओळखतो.
काय वाटतं बरं आता वातावरण कसं आहे?
वातावरण आहे त्याचं ओमदादाचं.
होय होय मामा,
एकमेव ओमदादा, दुसरा आवाजच नाही.
कशासाठी काय नेमकं कारण आहे?
कामं केले चांगली, 5 वर्षापासून बघता.
होय. बघा पाडोळी गावामध्ये इथं सभा होणार आहे आता. हे आता नायगाव आहे, नायगाव पाडोळी म्हणतात या गावाला, म्हणजे पाडोळी इथं जवळ आहे, हे नायगाव आहे, कळंब तालुक्यात गाव येते. आणि इथं आता ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची सभा होणार आहे. मात्र यांच्या सगळ्याच्या गळ्यात गमजे आहेत, हे एकाच पार्टीचे लोक असावे. आता पुढं जाऊ, तिकडं काय मंडळी बसलेली आहे, ज्येष्ठ मंडळीकडे जाऊ आपण. नेमकं काय, व्हिडिओ चालू ठेवा. आता नेमकं काय तुम्हाला वाटेल की एकच बाजू दाखवली, तसं काय नाही. आम्ही कोणाचा प्रचार किंवा प्रसार करत नाहीत, मात्र जे आहे ते दाखवणार आहे मी तुम्हाला. नायगावमध्ये नागरिकाच्या मनात काय खतखत आहे, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, आपण थेट त्या मंडळीकडे जाऊ जरा, तिकडे बघूया नेमकं मंडळी काय म्हणतात. तुम्ही थांबा जरा, तुम्ही येऊ नका इकडे, तुम्ही कोणी येऊ नका, थेट जाऊ आपण इकडे या मंडळीकडे जाऊ. नेमकं काय गावातलं राजकारण लय खतरनाक असतंय आणि मंडळी पण खास बोलतात. आता बघू नेमकं काय विषय काय नाही, इथं काय चर्चा काय चालू आहे, काय चाललंय मामा? होय, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आता, ओमराजे उभारलेत, अर्चना ते पण उभारलेत.
काय नाही निवांत. हां,
आता तुमच्या गळ्यात काय गमजे नाही, तिकडे दाखव कॅमेरा. यांची माझी काय ओळख नाही, मला ओळखत असतील, पण काय वाटते बरं मामा,
बरं आहे की चांगलं आलं
कोणाचं वातावरण चांगलं असतं?
वातावरण. तर काय सांगता येते, शक्यतो आपलं हेच करावं लागते भाजप.
भाजप.
हं, चांगलं आहे ती, सगळ्यासाठी चांगलं आहे ती.
काय कारण आहे बरं? हां, काय काय काम केलं भाजपनं? असं म्हणतात की टीका केली जाते ना काय?
नाही नाही, काय नाही, व्यवस्थित आहे, चांगलं वाटतं.
अर्चनाताई ओमराजे.
काय दोन्ही पक्ष चांगले आहेत, दोन्ही चांगले आहेत कार्यकर्ते काय नाही.
होय मामा, काय आता काय वाटतंय बरं?
चांगला आहे, चांगला आहे. ओमदादाला करायचे, ओमदादाला करायचे.
हां, ओमदादाला काय बरं?
हां हां, चांगले काम करते त्यांनी.
होय बरं. होय, काय म्हणता मामा बरं? आता इथं सभा लागलेली आहे, आता ओमराजे पण येणार आहेत इथं. काही मंडळी होते त्यांच्या गळ्यात गमजे होते, तुमच्या गळ्यात दिसले नाहीत म्हणून इकडे आलोय मी.
हा, मग
ओमराजे उभारलेत आणि अर्चना ते पण उभारले.
मोदीच्या विरोधात आहे सध्या वातावरण. महाविकास आघाडीचे चांगलं आहे आपल्या महाराष्ट्रात.
होय, का बरं?
सगळे पक्षच फोडलेत की त्यांनी.
ते म्हणतात की भाजपला पोषक वातावरण.
ते आता ज्याचं त्याचं वैयक्तिक मत आहे ते. सगळे पक्ष फोडून विस्कळीतपणा केलेला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळं आम्ही महाविकास आघाडीला मतदान करतो.
हो मामा, माहित आहे का तुम्हाला उमेदवार उभारलेले अर्चनाताई ओमराजे?
होय, माहीत आहेत की.
बरं, मग
सध्या वातावरण इथं ओमराजेशिवाय दुसरा पर्याय नाही बघा. कारण का मागून बघितलं आम्ही काय शेतकऱ्याच्या कळवळीचा म्हणलं तर तेवढाच नाही. आता अर्ध्या रात्री बी फोन केला.
राणादादाने मी मानलाय की मी मानलाच म्हणते.
हां, अहो विमा प्रत्येकपासून 40 वर्षाच्या काळापासून विमा येतोय. हां, शेतकऱ्याचे काय हाल व्हायलेत काय नाही. हां, एवढं मग तरी केलं मोदी सरकारनं की काय की बायले कुठं फुकट गॅस दे, फलानं कर, तिकीट माफ कर, ह्याच्यामध्ये सगळं हे करून टाकल्यानं आता दुपटीनं भाव वाढलेत आणि शेतकऱ्याची माय दुपकायली. कुंकट बाळ शेतकऱ्यांना सांगा. हां, अहो लाईट बिल भरता भरता तुम्हाला सांगतो DP जळायला तर महिना महिना त्या DPकडं बघायला तयार नाही.
बाबा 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 इकडे या.
कुणी विचारलं तर काही नाही. आणि त्या ओमराजाला मी स्वतः दोनदा फोन केला, ओमराजाला दोनदा फोन केला, त्यांनी लगेच माझ्याकडून नाव विचारून घेतलं त्या ह्याचं इंजिनियरचं, धुमाळ इंजिनियर होतं. तर त्यांना काय बोलायचं त्यांची ते बोलले की पुन्हा अर्ध्या तासानं फोन त्यांचा मला आला, काय म्हणले काय नाही. तर तुम्हाला सांगतो त्यांनी नाही तसलं हे करून दुसऱ्या दिवशी DP वाट लावला. हां, अहो काम करणाऱ्या माणसाला प्राधान्य मिळावं का कुणाला बी काही. हां, आम्हाला फक्त एकच म्हणायचं की शेतकऱ्यावर सगळे जगायले.
नागरिकाच्या मनात
हां, ही खुर्चीसाठी ही करलेत, आम्हाला ती खुर्चीची सुद्धा त्या ह्याची गरज नाही, आम्हाला कामाचा माणूस पाहिजे.
नागरिकाच्या मनात काय चाललंय थेट तिकडे नका हलकी कोणाची वाजवायची सांगा आज. बोला.
माझा काय व्यवसाय, माझा व्यवसाय आहे, मला काय
उद्या दुसऱ्याने वाजवा म्हणलं तर वाजवणार का?
आता माझा पेशाच आहे ती वाजवणार.
हां, जास्त हलकी कोणाची वाजवणार आहे
मग आपल्याला जी करायचं 7 तारखेला करायचं. हां, नाही नाही, मी सांगू शकत नाही, आणि ही गाव असतं माझ्याकडे वाजवून.
का? दोन्हीकडून वाजवायची का?
ऐका, जी करायची ती 7 तारखेलाच करणार, माझ्या मनामध्ये जी आहे ती.
हां, पण आज हलकी कोणाची वाजवणार आहात?
आता हलकी फक्त ओमराजे ती यायल्यामुळं आपल्याला काय, ही शेवटी गाव आहे माझं, कुणी काही ना माझ्याकडे, कारण माझा पेशा आहे वाजवणं.
एक हलगीचा व्हिडिओ व्हायरल झाला होता म्हणून
थांबा थांबा थांबा, माझा पेशा आहे वाजवणं, कारण का कुणी काय आता समजा
तुम्ही बोला ना, या इकडे बोला. काय म्हणते ह्यांचं हलकी राहू द्या, या इकडं बोला. काय ज्यांनी बोलायचं त्यांनी त्यांनीच बोलायचं, ठीक आहे.
पटा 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 एवढा चान्स आहे बोलायला, आहे कोण एवढा चान्स आहे.
हां बोला, काय म्हणता? दुसरीकडे बोट का दाखवलं?
दुसरे नाही तर बोलायचं
त्यांना काय बोलायला लावा?
बोलते.
अहो त्यांच्या मनात काय ते तरी सांगा.
त्यांच्या मनात काय आहे म्हणजे बेरोजगारी असेल किंवा नाही त्यांचं बोलणं आहे ना ते माझ्यासोबत संवाद साधलेला.
त्यांच्या मनातलं सांगता का? बरं बोला, काय म्हणतात ते? थांबा की जरा, आपण हलकी वाजवू, थांबा. हां
बेरोजगारी विरोधात जे आहे, तसेच मोदीच्या विरोधात बेरोजगारी असेल किंवा सिलेंडरचा भाव वाढलेला असेल, पेट्रोल असेल, पुन्हा इलेक्ट्रल बॉन्ड घोटाळा असेल, असे बरेच मुद्दे.
त्यांनी सांगितले का तुम्हाला?
नाही नाही, मी बी सांगालो की.
बरं हां बोला. हां हो थांबा, तुमचं बोलूया.
आणि
हां
त्या हिशोबानं ओमराजेच्या विरोधात जनता आहे
हां विरोधात?
नाही, बाजूनं बाजूनं.
विरोधात म्हणले तुम्ही?
नाही, बाजूनं.
आताच म्हणलो की.
बाजूनं बाजूनं बोललो.
बरं, होय, काय म्हणते ते आता? हे तुम्ही दोस्त आहोत तुमचं, ते सांगितलं त्यांनी काय काय, त्यांना काय सांगितलं का तुम्ही?
हा मुद्दे ही जनतेपुढे स्पष्टपणे आहेत ना.
आता तुमच्या मनाला तर काय सांगा.
आता महागाई आहे, बेरोजगारी, आता 2 करोड रोजगार प्रत्येक वर्षी देतो म्हणले, आता 10 वर्ष झाले, तर 10 वर्षानंतर 20 करोड रोजगार झाला पाहिजे होता. आता पेट्रोल डिझेलचे भाव 71 रुपयापासून 110 पर्यंत नेले. जनतेपुढे हे म्हणजे दररोज लागणारे जे आपले पेट्रोल डिझेल जे पैसे लागणार आहे त्याचा खर्च भरपूर वाढवलेला आहे.
मग आता काय अर्चना ताई ओमराजे दोघं पण उभारले.
नाही, ओम दादा.
ओमदादा. होय मामा, काय चाललंय? काय नाव आहे तुमचं?
मोतीराम.
काय करता तुम्ही?
काय मोलमजुरी करतो.
बरं, काय आता इथं अर्चना ताई ओमराजे उभारलेत निवडणुकीला.
मला कळत नाही, मी अनपड आहे.
अनपड हो? आणि खिशाला पेन कसा लावलाय?
उगं लावलाय. मी शाळा शिकलो नाही, पेन आहे, पेन आहे, पण मला लिहिता वाचता येत नाही.
अच्छा, ते पेन बघून आलो तुमच्याकडे. ठीक आहे. होय, कसं काय बरं वातावरण मामा?
काय वातावरण आता आम्ही शेतकरी माणसं आहोत, काय वातावरण सांगा कोणा.
गरमी गरम व्हायला लागले जास्त.
गरम व्हायला लागले.
अवकाळी पाऊस बी पडलाय.
हा, पडलाय पाऊस. काय वातावरणाचं काय काय गावा ओमदादा, ओमदादा.
काय विशेष काय वाटतं बरं आता इथं सभा तर होणार आहे आज, सगळी मंडळी बी त्यांच्याकडे बघून तर बोलायला गेलो की.
त्यांच्याकडे बघून म्हणू काय असेल ते विषय.
गमतीकडे बघून.
हा, हे खरं बोललो.
बरोबर आहे का? जे आपल्या मनात आहे ते सांगायचं त्याला काय.
तुमच्या मनात काय जाऊ सांगा.
आमच्या मनात काय राणादादा साहित्य.
हा, असं काहीतरी मुद्द्याचं बोला की. हे काय म्हणले तुम्ही त्यांच्याकडे बघून काय दबाव? हा?
दुसरीकडे बघून दबाव खाली काय बोलायची गरज आहे.
हा? पण कसं राणादादांनी कामं केले नाहीत म्हणतात काय?
आहेत मंदिराला सगळे त्यांनीच पट्टे दिलेले आहेत, गावात बोर केलेले आहेत, अनुदान तीच आणि तेच विमा तीच ही करते, काय बाकीचे कोण येते गावात?
बरं केलं का नाही इकडे आलो तुम्ही? मग आता नेमकं काय होईल बरं, अंदाज काय?
आता आमचा गावाचा कल आहे, आता बाबा कलावर असते, आता ते काय सांग.
तुम्ही कलावर चालणार का तुमच्या तुमच्या पद्धतीने?
आमच्या ह्या पद्धतीने चालणार आम्ही. हां.
होय.
राणादादाकडे आम्ही मतदान करणार, अर्चनाताई पाटील.
होय, वातावरण काय म्हणतात?
वातावरण ओमराजे.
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 पाडोळी गावामध्ये नागरिकाच्या हे नायगाव गावामध्ये, सॉरी पाडोळी नाही नायगाव, नायगाव पाडोळी म्हणतात म्हणून माझ्या तोंडून सतत पाडोळी यायला लागले. बरं असू द्या, पण मी पाडोळी हे नायगावमध्येच आहे, पाडोळीत नाही. बघू आता इथं आणखीन काय मंडळी आहे तिकडं, काय वाटतं बरं इथं? आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, ओमराजे उभारलेत, अर्चना ते पण उभारलेत.
काय लोकलचा नेताच नाही कोणाला, सगळे दोन्हीकडेच तिकीट आहेत. इकडून हणली नाही तर इकडून हणली, दुसरा माणूसच नाही की लोकलचा. कुणाला करावं संभ्रम आहे.
तुम्ही संभ्रमातच आहेत?
हो.
होय.
दोन्ही एकच घर आहे की, कुणाला करायचं?
होय.
ही नाही तर ती, जिल्ह्याला लोकलचा तर नेताच दिसेना कोण.
होय होय, काय वाटतं बरं आता निवडणूक लागली, इथलेच आहे का तुम्ही?
मी इथलाच आहे.
ओमराजे उभारलेत, अर्चनाताई उभारलेत, वंचितचे आंधळकर आहेत, ते एक अपक्ष महिला पण आहेत, काही आणखीन नवनाथ दुधाळ यांचा पण अर्ज आहे, लोकसभा लढवा लागलेत ते.
कसं आहे, इमानदार व्यक्ती याला आज महत्त्व आहे. ईडीच्या भीतीनं सगळा जिल्हा काही लोकांनी होरपळून खाल्ला. मग जो इमानदार आहे त्या माणसाच्या पाठीमागं जनतेनं चालावं. एकनिष्ठ जो राहिला पक्षाशी त्या व्यक्तीच्या पाठीमागं चालावं. एकाच घरामध्ये चार चार पक्ष याचा वापर करतात. मग याच्यासारखं दुर्दैवच नाही. म्हणजे सत्ता फक्त आपल्या घरातच असावी, दुसऱ्याला सत्ता जाऊच देऊ नये, कार्यकर्ता दुसरा तयारच होऊ नये, ही भावना काही लोकांच्या मनामध्ये असेल. त्याच्यामुळं जो इमानदार आहे पक्षाशी एकनिष्ठ त्या माणसाला सहाय्य करावं जनतेनं, असं माझ्या मनानं वाटतंय.
होय, काय म्हणले ते?
ते म्हणते ते बरोबर आहे, पण अजून आम्ही तर निर्णय पक्का केलेला नाही अजून कुणाला मतदान करायचं.
बरं, काय कारण आहे म्हणजे काय काय वाटतं, काय एकत्रित काय वाटतं एकंदरीत वातावरण बघितलं तर?
कारण वातावरण तर अजून तर काहीच दिसत नाही कोणचंच. एवढं चार अजून वेळ आहे भरपूर, 8-15 दिवस.
कार्यकर्ता इकडं तिकडं सरकला की त्याच्याकडे वेगळ्या दृष्टीनं बघायचं आणि तुम्ही चार चार पक्षामध्ये एका घरातले लोक राहायचं, ही योग्य नाही ना. <clears throat> एकाच पक्षात कुठंतरी राहून काहीतरी समाजासाठी किंवा जिल्ह्यासाठी. आज छोटासा लातूर हा तालुका होता, 1982ला जिल्हा झाला. आज लातूर तालुका असताना जिल्हा होऊन महानगरपालिका झाली. त्या लातूरचा विकास काय आहे आणि ही 40 वर्षे झालं उस्मानाबाद, याचा विकास काय आहे? एकाच घरामध्ये राजकारण आहे. मग विकास उस्मानाबादचा काहीच नाही, झिरोच आहे. पहिलं बी झिरोच होता आणि आजही झिरोच आहे. कोणत्याही पद्धतीचा विकास नाही. इथल्या सुशिक्षित बेकारांच्या हाताला काम नाही. कोणत्याही प्रकारचा कारखाना उद्योगधंदा या जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचा नाही. त्याच्यामुळं जो सुशिक्षित बेकारांचा वर्ग आहे तो सदैव उदासीन आहे सध्या, की कोणत्याही प्रकारचा कारखाना नाही किंवा गव्हर्मेंट मोठ्या प्रमाणावरती सुशिक्षित बेकारांना काम देणं झालं आहे. आज लातूर जिल्ह्यामध्ये गेलात तर कारखाने वेगळ्या पद्धतीने आहेत, वेगवेगळ्या इंडस्ट्रीज आहेत, तिथं त्या लोकांना काम मिळतं आहे. म्हणजे सुखी आहेत थोडे या उस्मानाबाद जिल्ह्यापेक्षा. तालुका होऊन, जिल्हा होऊन, पुन्हा महानगरपालिका होऊन विकास कसा असावा ही लातूरकडे तरी बघावं. आणि या उस्मानाबाद जिल्ह्यामधल्या जे काही <clears throat> लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी त्या पद्धतीनं विकास करण्याची दृष्टी ही ठेवावी त्यांच्यामध्ये.
नायगावमध्ये कळंब तालुक्यातलं हे गाव आहे. नेमकं नागरिकाच्या मनात काय, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. तुम्हाला जर वेगळे विषय असे बघायचे असतील तर आता तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचे 2 कोटी 14 लाख व्ह्युअर्स आहेत, त्याच्यावरसुद्धा आहेत. मात्र तुम्हाला छोटी बातमी असो किंवा मोठी, देधडक बेधडक मांडण्याचं काम करतोय आम्ही. सबस्क्राईब करा चॅनल. बोला बरं बिंदास, काय म्हणता, कसं काय हवा कोणाची आहे इथं?
हो, ओमराजेची.
आता हे आता सभा आहे म्हणून सगळे लोक तीच आले काय की.
सभा नाही, सभा नाही. आम्ही सर्वसामान्य माणूस, आम्ही सांगतो की आज कुठल्याही नेत्याला जर बोलायचं म्हणलं तर आता तो कसं आहे, विरोधी पार्टीनं पूर्ण दादावर फक्त फोनचा विषय घेतला आहे.
हां.
फोनचा विषय, फोननं काय होतं हे आम्ही अनुभवलं आहे.
10-10, 15-15 वेळेस भेटी घेऊन बी काम होत नाही, ती फोनवर कामं केलेत त्यांनी. कुठलं तहसीलचं काम असो, कुठलं काही असो. आज आमच्या गावात 10 DP मंजूर आहेत. एक DP जर घ्यायचा मला व्यक्ती एका शेतकऱ्याला तर 4 लाख रुपये पुरत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्याचा जर जीवाभावाचा प्रश्न असेल तर लाईटीला कुठल्याही म्हणजे कधीही फोन करा तुम्ही, काम होतं आहे त्याचं. मग हे फोनवर जी ते विषय घ्यायले तर तुम्ही का फोन घेत नाहीत? मग तुमचे फोन का पे करतात तिथं, तुमच्याकडे डायरेक्ट दादा करत नाहीत फोन? ही बी विषय तुम्ही घ्या की. पण दुसरा विषय यात असा आहे की तुमच्या प्रत्येक वेळेस जर कोणाला सर्वसामान्य माणसाचं जर काम सांगायचं म्हणलं तर तुमच्या जिल्हा परिषद अध्यक्षाकडे जावं लागतं, पुन्हा तालुका अध्यक्षाकडे जावं लागतं, तालुका अध्यक्षाकडून पुन्हा ते नेत्याकडे जावं लागतं. तसं इथं तसं नाही, सर्वसामान्य कुणीही फोन लावायचा, काम नाही केलं तर आम्ही सर्वसामान्य म्हणून आम्ही सांगतो की आमच्या गोंधळ घ्यायचा.
होय मामा, कुणाची आहे हवा इथं?
सांगितले की मगच.
कधी सांगितलं हो?
तिकडं ओम दादा, आवाजच करायचा नाही दुसरा.
का बरं?
नाही, पहिल्यापासून त्याच्यातच गेलं आमचं राजकारण.
बरं, काय केलं ओमदादानी काम तुमचं?
काम ना करू द्या, पण पक्षाची एकनिष्ठ राहिलेला माणूस आहे म्हणून त्याच्या मागं आम्ही.
होय.
आम्ही त्या पक्षातले जुने, त्या पक्षातले आम्ही.
हां, तुम्ही तर काय कार्यकर्तेच आहेत की पक्षाचे.
हो हो की, मग कार्यकर्ते, जुने कार्यकर्ते.
मंडळी बोलताय का कोणी अजून? पुन्हा म्हणून की आमचं कोणी ऐकलं नाही. तिकडे पलीकडे बघूया काय नेमकं चाललंय. तू बोल भैया, काय म्हणतो? मतदान आहे का तुला?
नाही. ओम दादा.
मग काय त्यांना काय म्हणालास तू?
हा, काय नाही.
बोल की
बोल बोल, काय म्हणतो?
काय नाही, ओम दादा.
बिंदास बोल. बोल, काय बोलायचं बोल.
हां,
इथं ओम दादा चालते.
आता तुला तर मतदान नाही की.
मतदान नाही पण ओम दादा चालते.
हां, तुमचं काय आहे मामा?
ती काय त्या बोलायला माझ्याकडे काय नाही बोल.
हे म्हणलं की तुम्हाला बोला म्हणून.
नाही नाही काय
हां बोल, काय म्हणाला सांग त्यांना, सांग.
काय नाही, बोला.
काय बोल, तुला काय बोलायचं?
धर हातात तुझ्या माईक.
माझ्याकडे काय आहे?
नाही, बोला की काय नाही.
थांबा की. हां बोल,
बोला, काय बोलायचं
काय बोलायचं?
धर माईक धर.
बोला की.
हां बोल, बोला,
हा,
ओमदादाचा पाय आहे आपण.
बोल की त्यांना विचार
नाही काय म्हणलं की
मग नाव सांगितलं, विषय संपला, पुढं काय बोलायचं?
ओम दादा म्हणते की काय.
कशामुळं पण.
आमचे आमचे कामं काय बी करतात ते त्यांच्यामुळेच नाही.
काय केलं एखादं काम सांग.
काय बी काम होत, घरकुल देतात, काय बी देतात.
हां, त्याला भेटला का तुम्ही ओमदाला कधी?
हो, भेटायची काय करायचं, फोन सांगते कुणी बी.
अरे पट्टे भारी माणसं आहेत.
हां.
खेड्यातले माणसं कसे बोलतात, गावखेड्यामध्ये काय चालतंय, मी तुम्हाला सतत वेगवेगळे विषय दाखवतोय.
त्याला द्या, त्याला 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 द्या त्याला.
बोला, काय म्हणतो? अहो तुम्ही बोला, अहो तुम्ही बोला.
ते बोलायचं म्हणायला हो, म्हणला का, म्हणला का बोलायचं?
हो बोला की बोला.
ओम दादालाच करायचं मतदान.
बोला ते दुसरेच कशाला, ज्याला बोलायचं ते येईल पुढं आपल्या. मला काय म्हणायचं आहे, जे विषय चाललेला आहे गावामध्ये तो मी सतत दाखवतोय. ग्रामीण भागामध्ये काय चाललंय आणि नागरिकाच्या मनात लोकसभेबद्दल काय खतखत आहे, उमेदवाराबद्दल काय वाटतंय, खासदार कसा असावा, विकास झाला का नाही, या मुद्द्यावर सध्या गावखेड्यामध्ये सतत राजकारण चालू असते, चर्चा चालू असते. आणि फक्त आम्ही हा जो विषय दाखवतोय हा आम्ही कोणाचा प्रचार करत नाहीत, प्रसार करत नाहीत. आम्ही सुरुवातीला जो तुम्हाला दाखवला विषय, इथं सभा होती आणि त्या सभेच्या अनुषंगाने ते लोक उभारले होते, एकाच पक्षाचे असू शकतात, त्यांच्या गळ्यात गमजे होते. मात्र मी तुम्हाला इकडे दुसरी मंडळी जी बसली होती, ज्येष्ठ मंडळी दुसऱ्या हॉटेलमध्ये, मी तिथंसुद्धा जाऊन तुम्हाला त्यांचं काय मत आहे, त्यांची काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहे मी तुम्हाला दाखवलेले आहे. आम्ही कुठल्या पक्षाचा प्रचार करत नाहीत, कोणत्या उमेदवाराचा प्रचार किंवा प्रसार करत नाहीत. हा विषय मतदारामध्ये जनजागृती व्हावी म्हणून मी दाखवतोय. तुम्ही येणाऱ्या 7 मेला मतदानाचा हक्क बजावायचा आहे. मतदान कोणालाही करा, फक्त तुम्ही मतदानाचा हक्क बजावायचा आहे, कारण मतदानामध्ये जनजागृती व्हावी आणि तुम्ही तुमचा अधिकार गमवायचा नाही. त्यामुळे तुम्ही मतदान 7 तारखेला कोणालाही करा, फक्त मतदानाचा हक्क बजावा आणि जनजागृती करा, जनजागृती व्हावी या उद्देशानं फक्त आम्ही तुम्हाला हा विषय दाखवतोय. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, नायगाव, उस्मानाबाद, धाराशिव.